नमस्कार मैत्रिणींनो, मी Sayali Pol होम पार्लर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत घरच्या घरी नेल आर्ट. हो, तुम्ही घरच्या घरी पण हे नेल आर्ट करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे करायची. आणि मी नेल आर्टचं तुम्हाला सामान दाखवत आहे आणि हे मी तुम्हाला दाखवत आहे नेलचे स्टिकॉन आहेत. हे तुम्ही ह्याच्यावर नेल स्टिक करू शकता. ग्लूचा वापर करायचा नाही, डायरेक्ट हे स्टिकॉनच यूज करायचे. ह्यानी नेल अजिबात हलत नाही आणि खूप लॉंग लास्टिंग राहतात. साधारण 5 दिवस तुम्ही हे नेल आरामात वापरू शकता. तर यासाठी अशा छोट्या छोट्या काही गोष्टी लागतात, त्या मी तुम्हाला दाखवत आहे. आणि नेल कलर तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे कुठलाही घेऊ शकता. मी घेतला आहे येलो आणि ब्लॅक. आणि हा जो आहे तो आहे टॉप कोड, जो नेलला फिनिशिंग देण्यासाठी आणि एक प्रकारे शाईन देण्यासाठी वापरू शकता. तर हा आहे आपला नेलचा पूर्ण डब्बा. ह्याच्यामध्ये वेगवेगळे शेप्स मिळतात. 500 नेल्स ह्याच्यामध्ये अवेलेबल होतात. इतके तुम्हाला गरज नसेल तर तुम्ही ह्यातले थोडेसे 5 नेल्स किंवा 6 नेल्स, जर लूज नेल्स कुठे मिळत असतील तुमच्या पार्लरमध्ये किंवा तुम्ही जिथे जाता तिथे जर तुम्हाला अवेलेबल होत असतील तर तुम्ही त्यांना विचारा आणि त्यांच्याकडनं विकत घ्या. 5 ते 10 नेल्स हे तुमच्या साईजप्रमाणे इनफ होतात तुम्हाला नेल आर्ट करण्यासाठी. कारण हेच नेल्स जरी तुम्ही नेल पेंट लावली तरी तुम्ही थिनरनी क्लीन करून पुन्हा त्याला रियूज करू शकता. फक्त तुम्हाला नेल्सचे जे स्टिकॉन आहेत त्याची गरज पडणार आहे, कारण ते एकदा यूज केल्यानंतर पुन्हा रियूज तुम्ही करू शकत नाही. पण हे नेल्स तुम्ही डेफिनेटली पुन्हा यूज करू शकता, कारण ह्यांच्या जे वरची नेलपेंट आहे ती तुम्ही नेलपेंट रिमूव्हरनी पुन्हा काढून त्याच्यावर नवीन आर्ट किंवा नवीन नेल कलर देऊ शकता. त्याच्यामुळे 10 नेल्ससुद्धा तुम्हाला अगदी वर्षभर जातील. त्यामुळे तुम्हाला आता महागडे नेल आर्ट करायची किंवा नेल्सचे जे आपल्याला रेडीमेड नेल्स मिळतात ते घ्यायची पण गरज नाही आहे. तुम्ही स्वतःच्या मर्जीने स्वतःला आवडेल ते रंग देऊ शकता आणि कमी खर्चामध्ये तुम्ही खूप छान नेल आर्ट घरच्या घरी करू शकता. तर आता हे नेल आर्ट त्या व्यक्तींना खूप जास्त उपयोगी आहे की ज्या नवीनच मेकअप आर्टिस्ट झालेल्या आहेत आणि ज्यांना मेकअप करताना क्लायंटच्या हाताला नेल्स लावायचे आहेत, पण प्रत्येक वेळेस नवनवीन आणि साडीवर मॅचिंग होणारे नेल्स घेऊ शकत नाही, कारण ते नेल्ससुद्धा 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये घेईल अशा रेंजमध्ये असतात. त्यामुळे प्रत्येक वेळेस घेणं पॉसिबल होत नाही. त्यामुळे तुम्ही असे जर प्लेन नेल्स आणले आणि तुमच्या मॉडेलला त्यांच्या साईजप्रमाणे काढले आणि त्याला हवा तो नेल कलर तुम्ही दिला तर तुमच्या मॉडेलचेही नेल्स अतिशय सुंदर दिसणार आहे. आणि मेकअप शूट करताना नेल्स जर नसतील तर तो लुक येत नाही जो मोठमोठ्या मेकअप आर्टिस्टचा येतो, कारण नेल्स हे खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे आजकाल मेकअपमध्ये. प्रत्येक ब्राईडलाही तुमच्या नेल करायला आवडतात, भले तिचे कधी कधी नेल्स नसतात आणि तुमच्या ब्राईडची पण इच्छा असते की मला नेल आर्ट करायचं आहे. कोणी अफोर्ड करू शकत नाही नेल आर्ट, तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. तर माझ्या नेल्सला जे आहे टॉपला थोडंसं कटिंग करताना तिथे एक डॉट राहतो आणि मग ते डॉट जर साडीत अडकला तर तुमच्या साडीचं जर धागे वगैरे निघण्याची शक्यता असते, म्हणून साधं नेल कटर घ्या आणि थोडंसं बफ करा त्याला, थोडंसं प्लेन करा आणि त्याचा जो वरचा पार्ट आहे तो काढून टाका. अशा पद्धतीने मी सगळ्या नेल्सचा जो पार्ट आहे ते घासून घासून काढते आणि जर निघत नसेल तर फक्त शेंडा कट करा त्याच्यावरचा, नेल तुम्ही कट करू नका, कारण हे नेल कटर नेल्स कट करण्यासाठीचा नाही आहे, हे आपले नेल्स कट करण्यासाठीचा नेल आहे. बाकीचे नेल्स तुम्ही साधे साधारण वापरू शकता. अशा प्रकारे मी सगळे नेल्स शेप करून घेतेय. नेल्सना शेप देऊन झाल्यानंतर आपण करणार आहोत त्याच नेल कटरने. मी कुठलंही जास्तीचं सामान घेतलेलं नाही. नेल कटर हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं आणि सगळ्यांच्या घरामध्ये असल्यामुळेच मी नेल कटरचाच वापर करते. नेल कटरला जे आपला एक पार्ट असतो जो बफिंगसाठी असतो. आता मी जे माझे क्युटिकल्स आहेत ते क्युटिकल्सचे जे स्किन आहे ती मागे घेते थोडीशी, कारण नेल्स जर त्याच्यावरती बसला तर तो फेक वाटतो. पण जेव्हा तुम्ही ते जे स्किन आहे आपली नखांची ती जर मागं घेतली आणि त्याच्या आतमध्ये जर नख घुसवून लावलं तर स्किन त्याच्यावरती ओव्हरलॅप होती, त्याच्यामुळे आपले नेल्स हे रिअल वाटतात. ही एक ट्रिक आहे ती तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे नेल्स यूज करताना कायम ही जी मागची कातडी आहे ती कायम मागे घ्या. त्याच्यानंतर जेवढे गरज आहे तेवढे मी नेल्स कट करून घेते. पूर्ण नख पोकळ करायची नाही, कारण आपल्याला नेल्सच्या वरती ते नख चिटकवायचे आहेत, आपल्या पुढच्या स्किनला ते नेल्स चिटकता कामा नये. यामुळे जेवढी गरज आहे साधारण 1 इंचा इतकं नख ठेवा आणि बाकीचे नेल्स हे पूर्णपणे कट करून टाका. त्याला प्रॉपर बफरिंग करा आणि जर खूप शॉर्ट नेल्स करू नका आणि मोठे जर ठेवले तर ते परत वाढतात आणि मग आपले नेल्स जास्त दिवस टिकत नाही. प्रॉपर त्या नखांना ओव्हल शेप द्या. तुमच्या नेल्सचा जो शेप आहे त्या शेपचे तुमचे नेल्स करून घ्या. त्याच्यानंतर प्रॉपर त्याला टॉवेलने क्लीन करा आणि जे वरचा जो पार्ट आहे तो व्यवस्थित क्लीन करून घ्या. त्याच्यानंतर मी नेल्सचे जे स्टिकॉन आहे ते घेते आणि स्टिकॉन हे काढायचे. आपली जी डबल साइडेड टेप असते त्याच प्रकारे हे असतात. आता मी एक साईड त्याच्यावर चिटकून घेतली आहे आणि वरची साईडचा जो कागद आहे तो मी काढला नाही आहे. मी पूर्ण नेल्सना आधी ते स्टिकॉन लावून घेते नेल्सच्या साईडनी आणि जेव्हा मला नेल्स चिटकवायचे तेव्हा मी त्याचा वरचा जो कागद आहे तो प्लास्टिकचा तो काढून घेणार आहे. त्यामुळे हे केअरफुली करा की तुम्हाला जर माहीत नसेल तुम्ही डायरेक्ट ते काढू नका, आधी नेल्सवर चिटकवा आणि मग तो कागद काढा. आता मी पुन्हा एकदा माझी जी स्किन आहे नेल्सची ती बॅक साईडला घेत आहे, कारण मला आता नेल्स लावायचे आहेत, अप्लाय करायचे आहेत त्याच्यावर. आता जो वरचा कागद आहे तो मी हळूहळू काढते. तो एकदम पटकन काढू नका, तुम्ही जर पटकन काढला तर ते जे आतलं जे स्टिकॉन आहे ते पण निघून येईल. आणि असं हळूवार पद्धतीने ते काढा आणि त्याच्यावर एकदम व्यवस्थित तुमचे नेल्स शेपनुसार तुमची जी साईज आहे ज्या नखाची जी त्या हां. आता जर मी बघा तुम्ही काय करते की वरची जी स्किन आहे ती मी नेलवर घेते.
नेल आतमध्ये गेला पाहिजे आणि ती स्किन जी आहे वरती आली पाहिजे. ह्यामुळं तुमचे नेल हे रिअल वाटतात, फेक वाटत नाहीत. आणि जेव्हा तुम्ही त्या स्किनच्या वरती नेल चिटकवता तेव्हा मात्र ते फेक वाटायला चालू होतं. आता हे कुठल्याच पद्धतीने नेल फेक नाही वाटत आणि जेव्हा आपण नेल कलर करणार आहोत त्याला, तेव्हा ते अजून जास्त व्यवस्थित दिसेल. आता मी एक नेल पेंट रिमूव्हरचं जे आता पेपर येतो तो काढून घेतला आणि मी ब्लॅक कलर ह्या नेल्सना देत आहे, त्याच्यावर अप्लाय करत आहे. मला ब्लॅक कलर खूप जास्त आवडतो, त्याच्यामुळे मी आज ब्लॅक कलरचीच ह्याच्यावर रेड, मरून, वाईन, तुम्ही जो शेड पाहिजे तो शेड तुम्ही देऊ शकता. सगळे शेड प्लेन जरी नेल्स ठेवले तरी ते प्लेन नेल्सही खूप छान दिसतात. आणि जर तुम्हाला यावर जर नेल आर्ट येत असेल, आता मला तर नेल आर्ट येत नाही, मी फर्स्ट टाईम असं करते, मला नेल कलरच प्लेन आवडतात, मला नेल आर्ट फारसं आवडत नाही. आणि जे साईडचं राहिलेलं आहे ते मी प्रॉपर पुसून घेत आहे, क्लीन करत आहे आणि तुम्हीही व्यवस्थित क्लीन करून घ्या आणि ते कारण ते चांगलं दिसत नाही. आणि मला नेहमी प्लेनच नेल्स आवडतात, मी कधी नेल आर्ट करत नाही, मला जेवढे प्लेन नेल्स असतील तेवढे छान वाटतात. तर बघा तुम्ही किती छान वाटतंय, अजिबात हे फेक नेल्स वाटत नाही, ओरिजिनलच नेल्स वाटतात. आणि आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडंसं ट्राय करते कसं झालंय ते, मला पण आयडिया नव्हती काय मी काय करते, मी आपलं जे जसं जमेल तसं नेल आर्ट केलं. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही नक्की मला सांगा की हे चांगलं झालं आहे की नाही, का प्लेनच नेल कलर चांगला दिसत होता. आणि अशा पद्धतीने फायनली आपलं नेल आर्ट करून झालेलं आहे. कसं झालं आहे तुम्ही सांगा. आणि ह्याच्यावर मी आता देत आहे टॉप कोड. टॉप कोड दिल्यामुळे कसं होतं ना, शाईन खूप छान येते आणि त्याच्यामुळे नखाला जो असा ट्रान्सपरंटपणा जो आहे नखांचा, जो ड्रायनेस आहे तो कमी होतो आणि नख अशी काचेसारखी शाईन करतात आणि खरंच खूप छान आहे. तुम्ही स्विस ब्युटीचा पण हा ट्रान्सपरंट नेल कलर आहे जो घेऊ शकता. टॉप कोड बोला तुम्ही जेव्हा कुठे जाताल टॉप कोड नेल्सचा, तर तो तुम्हाला आरामात कुठेही मिळून जाईल. प्लेन नेल कलर जर तुम्ही लावला आणि त्याच्यावर हा नुसता टॉप कोड जरी दिला अप्रतिम शाईन करतात नेल्स. आणि तुम्हाला हा रील, हा व्हिडिओ खरंच हेल्पफुल वाटला का आणि तुम्हाला हा नक्की आवडला का? तुम्ही तुमच्या ब्राईड्सनाही हे ट्राय करू शकता. तुम्हाला तुमच्या ब्राईडना जर कॉम्प्लिमेंटरी काय द्यायचं असेल तर तुम्ही हे नेल्स त्यांना देऊ शकता. अगदी कमी खर्चामध्ये होणारे हे नेल कलर आहेत. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you so much.